स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने निवेदन देतो आहे.
यावल तालुका पूर्ण.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
आपला विषय आहे श्री ज्ञानेश महाराव यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्याबाबत. दिनांक बावीस आठ चोवीस रोजी झालेल्या संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात ज्ञानेश महाराव यांनी केलेल्या भाषणाचा व्हिडिओ हा काल परवापासून सोशल मीडियावर व्हायरल झाला. सदर भाषणातून आमच्या हिंदू धर्माच्या आराध्य दैवत प्रभू श्रीराम तसेच श्री स्वामी समर्थ महाराज व इतर संतांच्या बाबतीत आक्षेपार्ह वक्तव्य केले गेले. यामुळे आम्ही सर्व सकल हिंदू समाजाच्या सर्व सेवेकऱ्यांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. सदर इसमाने आपल्या भाषणातून आमच्या अस्मितेची व श्रद्धेची टिंगल केलेली दिसून येत आहे. सदर गोष्टीची चित्रफीत ही सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसारित झालेली आहे. तरी आम्ही सर्व सकल हिंदू धर्माच्या वतीने या वक्तव्याचा जाहीर निषेध करतो व ज्ञानेश महाराव यांच्यावर गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करण्यात यावी. तसेच यापुढेही हिंदू धर्माविषयी व हिंदू देवतांच्या तसेच संतांच्या बाबतीत कुठल्याही प्रकारच्या भावना व श्रद्धा दुखित होणार होणारे वक्तव्य करणार नाही म्हणून ज्ञानेश महाराव यांना अटक करून कठोर शिक्षा होण्यास विनंती आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ गुरुपीठ व आर एस एस व सर्व हिंदू संघटना, हा सकल हिंदू समाजातर्फे निवेदन.
हिंदू हिंदू समाजातर्फे. श्री.